नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या भारतातील सर्व बँका जी आहेत, H D F C, S B I, सर्व बँका जे असतील ते त्याच्यातील नवीन नियम आलेला आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर थोडक्यात व्हिडिओ आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शासकीय योजनांसाठी, गव्हर्नमेंट स्कीमसाठी व सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांसंदर्भात माहिती सांगितली जाते. असो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, तुमचा जास्त वेळ न घेता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बँकेमध्ये तुम्हाला याच्या इथून याच्या पुढे मोजकी अमाऊंट आणि मोजके पैसे तुम्हाला तुमच्या खात्यात ठेवणं बंधनकारक आहे. मित्रांनो, ग्रामीण भागातील लोकांना कमीत कमी एक हजार रुपये एक हजार रुपये तुमच्या बँक खात्यात ठेवणे बंधनकारक आहे कमीत कमी. त्याचबरोबर शहरी भागातील लोकांना दोन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये कमीत कमी ठेवणे हे बंधनकारक आहे मित्रांनो. असे नवीन नियम त्यांनी काढलेले आहे. त्याचबरोबर असं मी म्हणत नाही, अशी माहिती या ठिकाणी मला भेटलेली आहे व ती माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर जे खूपच श्रीमंत लोक असतील शहरी भागामध्ये, सिटीमधले लोक, त्यांना दहा हजार रुपये कमीत कमी त्यांच्या बँक अकाउंटमध्ये हे पडलेले स्वरूपामध्ये म्हणजे ठेवावे लागणार आहे डिपॉझिट. ठीक आहे, अशा प्रकारची नवीन अपडेट बँकांकडून आलेली आहे. त्याचबरोबर छोट्या छोट्या गोष्टींकडे टॅक्स लावण्यात आलेले आहे. चेक किंवा अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे कर उत्पन्नाच्या स्वरूपात लोकांकडून वसूल केला जाणार जाणार आहे. त्याचबरोबर तुमचा एकच फोन नंबर हा बँकेत तुम्हाला ठेवावा लागणार आहे. एकच फोन नंबर ठेवा मित्रांनो, दोन दोन तीन तीन कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करू नका बँकांना आणि शासनाला, स्वतःला सुद्धा एकच फोन नंबर ठेवा. तशा प्रकारची अपडेट होती, मी थोडक्यात तुम्हाला सांगितली, तुम्हाला जास्त वेळ न घेता. आता फक्त तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे शासकीय योजनांसाठी. तर एक वेळ आपलं चॅनल ओपन करून तुम्ही आपले इतर व्हिडिओज बघू शकता. तुम्ही शेतकरी असाल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही इतर मित्रांना शेअर करू शकता. जर तुम्ही शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा मित्रांनो, कारण की याच्यावरती शेतीविषयक व इतर महत्त्वाच्या योजनांबद्दल माहिती सांगितली जाते. चला तर मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. सर्वांनी व्हिडिओला लाईक करावं, बेल आयकॉन ऑन करा किंवा सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या.